राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने विक्रमी बहुमत मिळवले. त्यानंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांच्या अनेक नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेत पदभार देखील स्वीकारला आहे. महायुती सरकारच्या आगामी धोरण निर्णयांबाबत मंत्र्यांनी आता आपल्या खात्यांच्या अधिकाऱ्यांबाबत चर्चा करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीमध्ये पुन्हा एकदा अर्थ खाते हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडेच राहिले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वित्त आणि नियोजनसह राज्य उत्पादन शुल्क खात्याची सूत्रे हाती घेतली. त्यावेळी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा करत अर्थमंत्री अजित पवार यांच्यासमोर एक प्रस्ताव सादर केल्याची माहिती आहे. पण अधिकाऱ्यांच्या या प्रस्तावामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना जास्त त्रास होणार असल्याचे म्हटले जात आहे. हा प्रस्ताव नेमका काय आणि या प्रस्तावामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना कसा त्रास होणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वित्त आणि नियोजनसह राज्य उत्पादन शुल्क खात्याची सूत्रे हाती घेताच मंत्रालयात या दोन्ही विभागांसह शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन वित्त, नियोजन आणि उत्पादन शुल्क विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. कर संकलन आणि महसूल वाढीच्या प्रक्रियेत सुसूत्रता सुधारणा आणत रिझल्ट ओरिएंटेड काम करण्याचे निर्देश त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. तसेच अधिकाऱ्यांनी पारदर्शक कारभार करावा, करचोरी, करगळती रोखण्याच्या कर्तव्यात हयगय खपवून घेतली जाणार नाही असा इशाराही अजित पवार यांनी दिला. याच बैठकीवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर अधिकाऱ्यांनी राज्याच्या उत्पन्न वाढीसाठी काही प्रस्ताव सादर केले असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेसह विविध सरकारी योजना सुरू आहेत. या योजनांच्या आर्थिक तरतुदीमुळे तिजोरीवर मोठा भार येत आहे. त्यामुळे राज्यातील वित्त आणि नियोजनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या बैठकीत अधिकाऱ्यांनी महसूल वाढीसाठी मद्य विक्रीचे नवीन परवाने सुरू करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. राज्य सरकारने महसूल वाढीसाठी मद्य विक्रीचे नवीन परवाने सुरू करावे असा हा प्रस्ताव अधिकाऱ्यांनी दिला असल्याचे म्हटले जात आहे. बियर शॉपमध्ये वाईन मद्य विक्रीला परवानगी द्यावी असा प्रस्तावही सादर करण्यात आल्याची माहिती आहे. लाडकी बहीण आणि इतर योजनांमुळे राज्याची आर्थिक तूट दोन लाख कोटींपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारकडून आता तूट कमी करण्यासाठी विविध उपाय आखण्यास सुरुवात झाली आहे. सरकारने जर अधिकाऱ्यांच्या प्रस्तावावर सहमती दिली तर राज्यात महसूल वाढीसाठी मद्य विक्रीचे नवीन परवाने सुरू करण्यात येतील. या नवीन परवान्यांमुळे मद्य विक्रीच्या दुकानात वाढ होणार आहे. पण मद्य विक्रीच्या दुकानात वाढ झाल्यास तळीरामांना याचा फायदा होईल, पण राज्यातील पुरुषांच्या वाढत्या व्यसनामुळे घरातील महिलांना याचा त्रास सहन करावा लागणार आहे. म्हणजे एक प्रकारे लाडक्या बहीण योजनेमुळे झालेली आर्थिक तूट भरून काढण्यासाठी महसूल वाढीसाठी मद्य विक्रीचे नवीन परवाने सुरू झाल्यास त्याचा ताण लाडक्या बहिणींना जास्त होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी या प्रस्तावावर टीका करत लाडक्या बहिणींच्या सत्ताधारी भावांचा राज्याला दारुडे करण्याचा हा प्रयत्न आहे असा घणाघात केला आहे. संजय राऊत म्हणाले आहेत की लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी लाडक्या बहिणींचे भाऊ त्यांच्या नवऱ्यांना दारुडे करणार आहे. पंधराशे रुपयांसाठी संपूर्ण महाराष्ट्र दारुडा करणारी योजना असेल तर ते अत्यंत गंभीर आहे. काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा हे नवीन व्हिजन सरकारचे दिसत आहे.
अधिकाऱ्यांनी मांडलेल्या या प्रस्तावावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.